हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण मुळ्याची भाजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही मुळ्याची भाजी. आपण ही मुळ्याची भाजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, येथे आपण मोठ्या आकाराचा मुळा घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण मुळ्याची वरची बाजू साळून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण मुळा साळून घेतलेला आहे. आता आपण या किसणीने मुळा किसून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण किसणीने मुळा किसून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या वाटून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण आता मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण वाटून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण भाजी करण्यास सुरुवात करूया. बघा, आपण येथे एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. आता आपलं तेल गरम होत आहे. आता आपण तेलामध्ये जिरे मोहरी टाकूया. जिरे पावडर, हिरव्या मिरच्या आणि लसणाची पेस्ट, कढीपत्ता. आता आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. आता आपण यामध्ये टाकूया हळद, मीठ, आता आपण यामध्ये टाकूया किसून घेतलेला मुळा. आता आपण छान मिक्स करून देऊया.
आता आपण कढईवर झाकण ठेवूया. आता आपण झाकण उघडून बघूया. मुळ्याची भाजी बनवण्यासाठी आपण येथे काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाणे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याचा कूट आपण जाडसर करून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकूया. आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर छान मिक्स करून द्यायची आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. बघा आपली मुळ्याची भाजी आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा येथे आपली मुळ्याची भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे आपली ही मुळ्याची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.